गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय खास आहे. तर आजचा विषय आहे मित्रांनो, आजच्या कंडिशनला नवीन रिक्षा घेतली चांगलं की जुनी रिक्षा घेतलेली चांगलं, म्हणजे दोन्हीमधलं मी फरक तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले सगळे व्हिडिओ लगेचच पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर पहा मित्रांनो, आजच्या कंडिशनला बऱ्याच जणांनी नवीन रिक्षा घेतलेल्या आहेत आणि बरेच जण घेण्याच्या तयारीत आहेत. पण काय होतंय मित्रांनो, 2,60,000 2,70,000 कॅश दिले तर गाडी येते आणि त्याच्यावर मग DD वेगळा, पासिंग वेगळं, हुडास्तर वेगळं, मग ते वेगवेगळं खर्च म्हणजे टोटल जात आहे 3 लाखापर्यंत. तर आता तुम्ही घेणार, काही दिवसांनी टू व्हीलरला परवानगी भेटणार आहे म्हणजे Ola Uberच्या, तर ते सगळं वरतूनच क्लिअर म्हणजे परवानग्या भेटणार आहेत. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट, पुणे RTO, आपलं हे महाराष्ट्र RTO बी काय करू शकणार नाही. तर आणि त्याच्यात Ola सारख्या गाड्या म्हणजे Ola सारख्या कंपन्या आपल्या रिक्षा लॉन्च करतात आहे. बजाज आहे, TVS आहे, म्हणजे बजाज एक साईडला आपल्या CNG वाल्या गाड्या विकणार आणि एक साईडला इलेक्ट्रिक गाड्या विकणार आणि त्याच्यात परत टू व्हीलर येणार, परमिशन भेटणार. आणि मग ज्या रिक्षा आता तुम्ही घेताय CNG वगैरे, तुम्ही विचार करा काय धंदा राहणार आहे. आताच धंद्याची कंडिशन थोडी वाईट आहे, कारण आता पहिलं मलाच घ्या मित्रांनो, पहिलं मलाच 20 ट्रिप पडत होत्या, आता जवळजवळ त्या म्हणजे 14 आणि 15वर आल्यात. मग ह्या 5 ते 6 ज्या ट्रिप्स आहेत त्या डिवाइड झालेल्या आहेत. तर मग अशा ट्रिप्स जे नवीन ड्रायव्हर येतात ते त्यांना डिवाइड होणार आहे. मग तुम्ही नवीन रिक्षा घेणार आणि समजा जर हप्त्यावर कॅश घेतली तर ठीक आहे, पण हप्त्यावर जर घेणार असाल, जर समजा 8 आणि 9 हजार रुपये फायनान्स म्हणजे हप्ता असेल तर तुम्हाला रिक्षा कशी परवडणार आहे, ते सगळ्या अंगावर येणार आहे तुमच्या रिक्षा. तर त्यापेक्षा मित्रांनो, जर समजा तुमच्याकडं 1.5 लाख रुपये आहेत, 1,60,000 1,70,000 पर्यंत आता 5 वर्ष परमिट, म्हणजे समजा परमिट आता माझ्याकडे परमिट आहे आणि मला काही रिक्षा घ्यायची नाही, मी फक्त परमिट काढलंय, तर मी काय करणार की तुम्हाला जर समजा गरज आहे तर मी तुम्हाला 5 वर्षासाठी लिहून देणार. तर तुम्ही त्या परमिटवर नवीन गाडी घ्यायची जाऊन आणि लोन बिन करायचं, तर ते लोन त्या परमिटवर होणार. म्हणजे परमिटच्या मालकावर होणार. परमिटचा जो मालक आहे त्याच्यावर परमिट लोन होणार आणि गाडीचे हप्ते सगळे तुम्ही फेडायचे आणि तुम्ही क्लिअर करायचे 4 ते 5 वर्ष. म्हणजे किती आता ती समजा 3 वर्षात जर तुम्ही लोन क्लिअर केलं सगळं तर तुम्हाला 2 वर्ष गाडी वापरायला भेटणार आहे आणि नंतर 5 वर्ष एकदा कंप्लीट झाले गाडीचे तर तुम्ही अजून 5 वर्ष फक्त परमिटचे पैसे मालकाला द्यायचे, मग ते तुम्ही 5 वर्ष अजून तुम्ही गाडी वापरणार. तर अशा कंडिशनमध्ये 1.5 लाख 1,60,000 गाडी येऊ शकते. तसंच आहे मित्रांनो, समजा आता माझी गाडी आहे, समजा आता माझ्याकडे परमिट माझं आहे, गाडी माझी आहे, तर मला काय आता रिक्षा धंदा करायचा नाही, तर मी माझी गाडी 5 वर्षासाठी विकणार, परमिट सहित 5 वर्ष विकणार, तर त्याचे मी 1,60,000 1,50,000 भावात देणार. तर अशा रीतीने तुम्ही जुनी गाडी घेतली तरी ती 5 वर्षासाठी तुम्हाला परवडणारच आहे जर तुम्ही व्यवस्थित बिझनेस केला तर. आणि नवीन गाडीचं कसं आहे, ते तुमच्याकडं 15-20 वर्ष राहणार आहे आणि त्याच्यात परमिट तुमचा असेल तर तुम्ही थोडक्यात की नवीन गाडी पण चांगली, जर तुमचे फायनान्शियल कंडिशन व्यवस्थित असेल आणि जर तुमच्याकडं तुमचं लोन होणार नसेल बँके थ्रू, समजा एखादं बाउन्स वगैरे क्रेडिट स्कोअर वगैरे खराब असेल आणि तुमचं जर लोन होत नसेल तर तुम्ही 5 वर्षासाठी गाडी घेतलेली चांगली कधी पण. तसं नवीन गाडीचं बघा मित्रांनो, आता जर समजा इलेक्ट्रिक गाड्या आल्या रोडवर आणि जर स्वस्त असतील आणि CNGला आता कसं 83 रुपये काहीतरी येते रे, हां 83-84 रुपये CNG, आता तुमच्या शहरात वेगवेगळा भाव असेल. तर समजा आता तुम्हाला 8 त्रिक 24 32 म्हणजे 350 380 रुपयेपर्यंत समजा फुल टाकी होत असेल तुमची 400 रुपयेपर्यंत, आणि समजा इलेक्ट्रिक गाडी 200 रुपयातच फुल चार्ज होत असेल तर 200 रुपये वाचतात आहे ना तुमचे फ्युएलचे. तर मग लोक CNG आपला इलेक्ट्रिक गाड्या का नाही घेणार मला सांगा. आणि ज्यांनी नवीन गाड्या घेतल्या त्यांचं काय होणार आहे, मग त्यांना असाच एकतर धंदा नसणार आहे आणि CNGवर तुमचे जास्त पैसे जाणार आहे, मेंटेनन्सवर जाणार आहे. आणि कारण इलेक्ट्रिक गाड्याला पण मेंटेनन्स थोडं कमीच असणार आहे, कारण आपल्यासारखं इंजिन तर असणारच याला, पण बाकीचा वेगवेगळा खर्च कमी असणार आहे थोडक्यात की. तर अशा रीतीने मित्रांनो गाडी तुमची फायनान्शियल कंडिशन ठीक असेल, क्रेडिट स्कोअर व्यवस्थित असेल, लोन व्यवस्थित होत असेल आणि फायनान्स तुम्हाला ना समजा बँकेचं लोन करत असाल, बँकेचं लोन होत असेल तर तुम्ही गाडी घ्या, नवीन गाडी घ्या, ते पण जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करून घ्या, नाहीतर कॅश घ्या, तर तुम्हाला व्यवस्थित पडेल, चांगलं होईल. आणि जर समजा तुमचं बँकेतून लोन होणार नसेल, क्रेडिट स्कोअर तुमचा खराब असेल, तुम्हाला लोन करून करत नसेल, पैसे तुमच्याकडे कमी असतील, तर तुम्ही 5 वर्षासाठी परमिट घ्या, गाडी घ्या. समजा जुनी गाडी घ्या 5 वर्षासाठी, तेही परवडते. आणि समजा एखाद्याचं परमिट असेल, नवीन नवीन काढलं असेल, त्याला काही इंटरेस्ट नसेल का गाडी घ्यायचा, तर तुम्ही ते 5 वर्षाचं परमिट भाड्यावर घेऊन त्याच्यावर गाडी घेऊ शकता लोन करून. तर त्यासाठी फक्त तुम्हाला लायसन बॅच लागणार आहे आणि नवीन गाडी घेण्यासाठी पूर्ण प्रोसेस करावी लागणार आहे झिरोपासून एंडपर्यंत. आणि जर जुनी गाडी घ्यायची असेल लायसन बॅचपर्यंत, समजा तुमच्या अंगावर केस जरी असेल, तरी तुमचं लोन होणार नाही मित्रांनो. आणि लोन म्हणजे तुम्ही तिथपर्यंत पोहोचणारच नाही लोनपर्यंत, प्रोसिजरपर्यंत. तुमच्या अंगावर जर केस असेल तर तुम्ही तुमचं म्हणजे पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेटच निघणार नाही, बॅच काढू शकणार नाही तुम्ही. लायसन बळत बळ निघलं तर बॅच काय निघणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही असे 5 वर्षासाठी गाडी घ्या विकत आणि बिझनेस करा. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला थोडा डिफरन्स सांगितला थोडाफार, आणि तुम्हाला जर माहिती कळाली असेल, थोडंफार नॉलेज मिळालं असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.